रामकृष्ण हरी मंडळी, माझं नाव सुयोग राणे आणि मी पुन्हा एकदा तुमचं तुमच्या चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि मी आज आहे माझ्या गावामध्ये कोकणामध्ये. आणि कोकण म्हटलं की गणेश चतुर्थीची ही आठवण येतेच, कारण कोकणाचं आणि गणेश चतुर्थी वेगळं नातं आहे आणि गणेश चतुर्थी इथे एक वेगळ्या प्रमाणात साजरी केली जाते. आणि ह्याच 11 दिवसाच्या प्रवासामधनं मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आणि 11 दिवस कोकणामध्ये गणेश चतुर्थी कशी साजरी केली जाते हा सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करणार आहे. आणि आज आहे गणपतीचा डे 0 किंवा आदला दिवस. तुम्ही शहरामध्ये गेलात तर गणेशाची मूर्ती त्याच दिवशी आणली जाते, पण गावामध्ये कोकणामध्ये गणेशाची मूर्ती एक दिवस पहिली आणली जाते आणि सकाळी सकाळी भटजी येऊन त्याची स्थापना करतात. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे आमच्या गणपतीच्या शाळेमध्ये. तर चला माझ्यासोबत आम्ही बघूया गणपती शाळेमध्ये कसे कसे सुंदर मूर्ती आहेत. तर असं म्हटलं जातं की समजा तुम्हाला गणेश चतुर्थी किंवा गणपतीची महिमा जाणून घ्यायची आहे तर तुम्हाला गणेश चतुर्थी वेळी महाराष्ट्रामध्ये जायचं आहे किंवा जावे लागेल. मी म्हणतो एकदा कोकणामध्ये या आणि गणपतीची महिमा काय आहे, कसं साजरा केला जातो, भजन, आरती, पूजा हे कसं असतं, 11 दिवस फुगडे आहे, तुम्ही अनुभव घ्या आणि कधीतरी गणेश चतुर्थी वेळी कोकणाला नक्कीच भेट द्या. तर जुन्या काळी डोक्यावरनं गणपती घेऊन जायचे, पण आता ती प्रथा गेलेली आहे आणि आता टेम्पोमधनं गणपती घेऊन जातात आणि टेम्पोची लाईन लागलेली आहे इथं. आणि आमच्या पुढेच तुम्ही बघताय की एक टेम्पो आहे आणि आमचाही टेम्पो मागणं येतोय. आणि चला बघूयात आमचा गणपती कसा आहे. तर ही आहे आमची गणपती शाळा, ही वजराटमध्ये येते. वजराट किंवा आमचं गावाचं नाव आहे आडेली, जे वेंगुर्ला सावंतवाडीच्या मध्ये येतं. वेंगुर्ला ही इकडनं 13 किलोमीटर आहे, सावंतवाडी 13 किलोमीटर, आम्ही मधी पडतो. आणि आम्ही जिथे आम्ही गणेशाची मूर्ती बनवायला देतो ती वजराटमध्ये येते आणि आम्ही आता तिथेच आलेलो आहे. तर मंडळी, मला थोडं काम होतं त्यामुळे आम्ही सकाळी नाही आलो, नाहीतर आम्ही सकाळी 11 वाजताच येणार होतो. त्यामुळे अर्धे गणपती लोकांनी आपल्या आपल्या घरी घेऊन गेले आहेत. तर तुम्ही हा गणपती बघताय किती मोठा आहे, मोरावरती बसलेला, मोराच्या सिंहासनावर बसलेला आहे. आणि त्याप्रमाणे तुम्ही अंदाज लावू शकता की इथे किती मोठे गणपती घरामध्ये ठेवले जातात.
आहे का? कुठला तो का?
तुम्ही बघताय किती मोठा हा ganpati आहे, माझ्या खांद्याला लागतोय. आणि गावामध्ये हेच ganpati घरी ठेवले जातात आणि एवढा मोठा असं उंच असा ganpati आहे आणि माझ्या खांद्याला हा ganpati लागत आहे. तर मंडळी, यांचं डेकोरेशन चाललेलं आहे, लेड बाय गोटू दादा, पियुष, स्वयं, अमय, शिनू आणि आर्या. तर डेकोरेशन केल्यानंतर आम्ही माठी देखील बांधणार आहे. माठी बांधण्याची प्रथा मालवणमध्ये आहे, कोकणामध्ये आहे. आणि माठी कशी बांधली जाते, का बांधली जाते हे थोड्याच वेळात तुम्हाला समजेल. तर मंडळी, कोकणामध्ये माठी बांधायचा एक प्रकार आहे. त्यासाठी असा एक लाकडाचा ब्लॉक आहे किंवा लाकडाचा बॉक्स सारखा असतो, ज्याच्यात वेगवेगळे प्रकारचे झाडं किंवा वनस्पती लावले जातात. जसे तुम्ही बघता इथे आम्ही आंब्याची टाळं ठेवलेली आहेत, हरणं ठेवलेली आहेत आणि प्रत्येकाला काय काय म्हणतात हे आम्ही पहिलाच लवकरच जाणून घेऊयात. तर माठी का बांधली जाते ह्याचं कुठेही प्रूफ असं नाही आहे किंवा कुठे काही लिहिलेलं नाही आहे. पण माझ्याप्रती जुन्या काळी, माझ्याप्रमाणे जुन्या काळी डेकोरेशन करण्याचे जास्त साधन नव्हते. मग लोक त्यावेळी आजूबाजूला जे त्यांना झाडं मिळाली, वनस्पती मिळाली. तातू मगे मगे म्हणतात, तातू तुम्ही फेमस होताला आता, हाय करा हाय. <laughs> तर आम्हाला हाकलवलेला आहे, तर आम्ही बोलवतो माटी का बांधली जाते. तर जुन्या काळामध्ये डेकोरेशनचे जास्त काही साधन नव्हते, त्यामुळे लोक जंगलामध्ये जाऊन जे त्यांना झाडं वनस्पती मिळायचे ते घेऊन गणपतीच्या वरती लावायची आणि तीच एका माणसाने केलं आणि दुसऱ्या माणसाने केलं आणि ते तसंच प्रथा होत चालत गेली आणि तशी झाली. तसंच माटीचं प्रथा चालू, माटीची प्रथा चालू झाली. तर आम्ही बघूयात माटी कशी बांधली जाते आणि प्रत्येकाला काय काय म्हटलं हे आम्ही तातूंना विचारून घेऊयात. स्टार्ट केलेलं आहे मधल्या टाळाने आणि त्यानंतर बांधली गेलेली आहे सुपारी.
जे पानामध्ये सुपारी घालून खातात तीच ती बीडा आहे, ते कापलं की त्याच्या आतमध्ये सुपारी मिळते.
हा नारळ आहे आणि हा हिंदू धर्मामध्ये सगळ्यात पवित्र असतोय आणि तो नारळ आहे. आंब्याचं टाळ कुठल्याही शुभ कार्याला वापरला जातो. कांगला, याला कांगलं म्हणतात, याला कांगलं म्हणतात आणि ही जंगलामध्ये असतात, ती बाकी कुठल्याही ह्याला ती उपयोगी होत नाही, कुठे तरी त्याचा उपयोग होत नाही, पण गणपतीला शोभेसाठी म्हणून आम्ही तो वापरतो. ही आहे काकडी. काकडीला पण याच्या गणपतीच्या माटीमध्ये पवित्र स्थान आहे.
तर म्हणजे ते आहेत कांगलं. पप्पांच्या प्रमाणे कांगलं ही कुठेही वापरली नाही जात, त्यामुळे जुन्या काळाच्या लोकांनी ते वापरण्याचा एक साधन पायाखाली बघ साधन शोधलेलं आहे, ते म्हणजे माठीला कांगली बांधली जातात. आणि आता पूर्ण माठी टाळाने भरणार आहे.
हा हे आहे, याला शरवड म्हणतात. ही एक जंगली वनस्पती आणि हे फुलाचं झाड पण आहे. पानं ह्याची पांढरी असतात म्हणून त्याला पांढरे शरवड्यासारख्या म्हणजे सफेद असं म्हणतात कोकणी भाषेमध्ये.
तर म्हणजे हे बघा, तुम्ही बघू शकता की त्यावेळी दोरे नव्हते किंवा सुतळी नव्हती, त्यामुळे लोकांनी हे किवणीचे दोर म्हणजे झाड हे पण जंगलामधनच हे केलेलं आहे.
किवणीचे दोन.
आणि लोकांनी त्यावेळी कसं आजूबाजूच्या गोष्टींचा उपयोग करायला चालू केलं होतं याच्यावरनं तुम्ही अंदाज लावू शकता.
आता आमची काकी गौरी तयारी करते.
आणि आमची काकी आता गौरीची तयारी करत आहे. काकी काय काय घातलंय गौरीमध्ये?
बाबा रोज बाबा.
ती
हा गौरीमध्ये आंब्याचो ताळ, हराण, तिरडो,
दाखव मग हे कुठलं तिरडो.
हे या घातले ह्या तिरडो, हा हे हरण, हा दोन झाले.
हा ओके
तो आंब्याचो टाळ, हा आणि सिपाट, एक सिपाट, हा हा आणि कांगाल.
ओके, सिपाट. तर काकीने एवढं सगळं जे सांगितलं त्याचं कॉम्बिनेशन करून गौरी तयार होते.
हळदीचं थांब, हळदीचं थांब.
आणि हळदीचा ताम, ह्याला हे हळदीची पानं आहेत, तर त्याला सगळ्यांचं कॉम्बिनेशन करून गौरी तयार होते. आणि तीच माझी काकी आता तयार करत आहे.
हा आता गौरी नेसवणार म्हणजे गौरीचं हे बांधणार ते.
ओके, गौरीचा मुखवटा त्याला बांधणार आहे आणि गणपतीच्या बाजूला गौरी ठेवली जाते. तर मंडळी आमची माठी बांधून झालेली आहे. गोटूदादा, पियुषनी, तातूनी आणि बाळूदादांनी मिळून माठी बांधलेली आहे. आणि ही माठी अशीच 11 दिवस राहणार आहे. आणि या माटीवरती जे पण फळं आहेत 11व्या दिवशी विसर्जनावेळी ती फळं कापून प्रसादामध्ये घालून ती प्रसादातून वाटली जातात. तर 11 दिवसासाठी तुम्ही ट्यून राहा. मी 11 दिवस कोकणामध्ये गणपती कसा साजरा केला जातो सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आज आहे हरतालिका आणि दरवर्षी हरतालिकाचं एक भजन होतं आणि आम्ही थोड्या वेळात जेवण करून हरतालिकाच्या भजनासाठी जाणार आहे. तर मंडळी आम्ही चालू आहे हरतालिकेच्या भजनाला.
तर आमचं एक मेन घर आहे जिथे कदाचित कुठल्या काळी आमचे पूर्वज आले होते आणि तिकडनं आमचे घर डिराईव्ह झाले आणि आम्ही सगळे राणेच आहे. आणि त्या मोठ्या राण्यांच्या घरी आम्ही चाललो आहे हरतालकीच्या भजनाला.
शुभारंभ होतो तुझे नाम घेता.
केली दागडी पुण्यसत्वाची केली दागडी.